मंडळी, भरपूर पाऊस आहे, भरपूर धुकं पडलंय. किल्ला चांगल्या पद्धतीने मला तुम्हाला दाखवता येईल का नाही मला खरंच माहिती नाही. गुहा. मंडळी राम राम. मंडळी, मी आहे सध्या पेठ शहापूर या गावामध्ये, Lonavala च्या अगदी जवळच हे गाव आहे. अं, माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत नसेल बरं का, हा आहे कोरीगड किल्ला म्हणजेच कोराईगड किल्ला. तर या किल्ल्याची भटकंती करूया भर पावसामध्ये, तर चला माझ्यासोबत.
मंडळी, कोरीगडला भेट देण्यासाठी तुम्ही जर मुंबईवरून येत असाल किंवा पुण्यातूनही येत असाल तर तुम्हाला प्रथम Lonavala गाठावे लागेल. तिथून तब्बल वीस किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. गड पायथ्याचे गाव म्हणजे पेठ शहापूर. इथूनच आपला ट्रेक सुरू होतो. खऱ्या अर्थाने किल्ला पाहण्यासाठी सप्टेंबर ते मार्च हा काळ चांगला मानला जातो. परंतु ज्यांना मज्जा करायची, किल्ला आणि निसर्ग अनुभवायचा आहे त्यांनी पावसाळ्यात देखील भेट दिली तरी चालेल.
मंडळी, भरपूर पाऊस आहे, भरपूर धुकं पडलंय. किल्ला चांगल्या पद्धतीने मला तुम्हाला दाखवता येईल का नाही मला खरंच माहिती नाही, तरी देखील पावसाचा आनंद घेत आपण किल्ल्याची भटकंती सुरूच ठेवूया. मंडळी, कोरीगड चढायला सुरुवात केली आहे. पावसाचं वातावरण तुम्हाला सगळीकडे दिसतंय, धुकं दिसतंय आणि मला असं आज अंतरात्मा असं सांगतो की किल्ला बघायला मिळणार नाही आपल्याला व्यवस्थितपणे. परंतु किल्ला बघता आला नाही म्हणजे काय झालं, किल्ला दाखवणारा माणूस आपल्याला चक्क चार पाच वर्षानंतर भेटला मित्रांनो. फक्त आम्ही एकमेकांना डी एम मेसेज करत होतो व्हॉट्सअपवरती, आज भेटू उद्या भेटू, पण आज भेटलाय मयुरेश पाटील मित्रांनो.
प्लॅन चाललेला आज भेटू.
याचं देखील चॅनल आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, तुम्ही चेक करा, माहितीपूर्ण व्हिडिओज आहे त्याचे. काय सांगशील?
तर किरण भाऊंचं खरंच म्हणजे आम्ही गेले चार ते पाच वर्ष नुसतं व्हॉट्सअपवर आमचा कॉन्टॅक्ट होत होता आणि जवळपास सतरा अठरा पासून आपण एकमेकांना सपोर्ट करतोय आणि त्यातूनच आपण सुरू फक्त बोलाबोली फोनवर असेल, पण आज ही अचानक जबरदस्त अशी भेट झाली.
बरोबर बरोबर, फक्त बोलाबोलीच चालू आहे आपली. बरोबर,
तर किरण भाऊंचे ही जोरदार व्हिडिओ असतात, तर यांची जी माहिती सांगण्याची जी प्रोसेस आहे, जी माहिती सांगण्याची जी पद्धत आहे ती खरंच जबरदस्त आहे. तर किरण भाऊंबरोबर आता आपण ही भटकंती करूया आणि लवकरच प्रॉपर प्लॅन करून ट्रेक करूया, ज्यामध्ये आपण दोघं पण एक वेगळ्या अँगलने आपला सह्याद्री दाखवण्याचा प्रयत्न करूया.
एकत्र. बरोबर बरोबर बरोबर.
ड्रोन शॉट्स असतील किंवा माहितीपूर्ण.
तर मंडळी, मयुरेशच्या चॅनलची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, एकदा बघा चॅनल. तुम्हाला व्हिडिओज, cinematic व्हिडिओज, त्याचे कलर्स बघा व्हिडिओचे, जबरदस्त भेटतील तुम्हाला आणि माहितीपूर्ण व्हिडिओज आहेत. मेन म्हणजे काय, तुम्हाला चांगली माहिती भेटेल या व्हिडिओजमध्ये.
धन्यवाद.
मंडळी, Korigad हा किल्ला pune जिल्ह्यामध्ये आहे. Lonavala च्या डोंगर रांगांवरती आहे.
मंडळी, किल्ल्याच्या जवळ येऊन पोहोचलोय. पावसाचा आवाज तुम्हाला ऐकू येत असेल. माझ्या पाठीमागेच इथे गुप्त गुहा आहे आणि त्याच्या बाजूलाच गणपतीचं छोटंसं देऊळ आहे. तर चला ते बघूया.
तुफान असा पडणारा पाऊस, खळखळणारं पाणी, इथल्या पायऱ्या, या सगळ्या गोष्टी आपल्या आठवणीच्या गाठोड्यामध्ये बांधून मी वरती चढायला लागलो. सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. सोळाशे पासष्टमध्ये ज्यावेळी पुरंदरचा तह झाला त्यावेळी ठरवल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना तेवीस किल्ले औरंगजेबाला द्यावे लागले, पण त्यामध्ये Korigad नव्हता. यावरून महाराजांच्या लेखी या किल्ल्याचे किती महत्त्व होते हे दिसून येते. अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी या किल्ल्यावरती हल्ला केला. इथला दारुगोळा देखील उद्ध्वस्त केला. या किल्ल्यावर मराठा आणि इंग्रज सलग तीन दिवस युद्ध सुरू होते, परंतु शेवटी इंग्रजांनी हा किल्ला जिंकून घेतला. कोरीगडावरचा हा आहे गणेश दरवाजा. मंडळी, मुळशी धरणाच्या पश्चिमेकडे एक मावळ आहे, त्याचे नाव आहे कोरबारस मावळ. याच मावळ प्रांतात Korigad आणि घनगड हे किल्ले येतात.
मंडळी, आता किल्ल्यावरती येऊन पोहोचलोय आपण आणि इकडे माझ्या पाठीमागे बघू शकता की दरवाजा पार केल्यानंतर जसं की कुठल्याही किल्ल्यावरती असतं, पहारेकरांच्या देवड्या असतात, ज्या की त्यांना निवासासाठी, त्यांना एक आसरा म्हणून, त्यांना किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी त्यांची एक जागा असते. मंडळी, किल्ला बघायला तर आलोच आपण, परंतु इथं वरती आल्यानंतर काहीच दिसत नाहीये. प्रचंड गवत वाढलेलं दिसतंय. किल्ल्याचे अवशेष लपलेले दिसत आहेत. दगड तुम्हाला दिसत आहेत, हे आपल्या शिवकालीन दगड म्हणा किंवा महाराजांच्या पाऊलखुणा म्हणा. आवर्जून त्यामुळे शक्यतो आम्ही पावसाळ्यामध्ये फिरत नाही, वॉक करत नाही. याचं कारण हेच की तुम्हाला किल्ला पूर्णपणे बघताच येत नाही, त्यामुळे आम्ही शक्यतो उन्हाळ्यातच फिरतो. तरी चला, मी मॅक्सिमम प्रयत्न करतो की जास्तीत जास्त किल्ला मला कसं दाखवता येईल.
Lonavala आणि पाली यांच्याकडे असणाऱ्या सव्वाशनी घाटाच्या माथ्यावरती Korigad आहे. गडावरती काही वाड्यांचे अवशेष आपल्याला दिसतात, परंतु प्रचंड धुकं, पाऊस आणि गवत यामुळे ते आपल्याला स्पष्ट पाहता येत नाही. गडावर महादेवाचं एक छोटंसं मंदिर आहे. इथे काही तोफा जतन करून ठेवलेल्या आहेत.
मंडळी, या महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागे प्रचंड असा मोठा एक तलाव आहे, जो की तुम्हाला तो दिसत नसेल, परंतु आहे इथे. मंडळी, किल्ल्यावरती येऊन पोहोचलोय आपण. बऱ्याच गोष्टी बघायच्या होत्या, परंतु त्या बघता येत नाहीत. का? कारण धुकं, पाऊस आणि हा निसर्ग. पण निसर्ग बघण्यासारखा आहे. किल्ला ठीक आहे, आपण नेक्स्ट टाइम करू पुन्हा एकदा. म्हणून मी पावसाळ्यात किल्ले करत नाही. सो इथे कोराई मातेचं एक मंदिर आहे मित्रांनो. याच्या बाजूलाच मंदिराच्या समोरच प्राचीन काळातील एक दीपमाळ आहे, एक स्तंभ आहे आणि इकडे पाण्याचा खळखळणारा आवाज आहे.
गडावरती कोराई देवीचं मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. मंदिरासमोर एक दीपमाळ आणि मंदिरामध्ये कोराई देवीची मूर्ती आहे. मंडळी, मागे एकदा मी Korigad केला होता, त्यावेळचे काही फोटोज मी आता तुम्हाला दाखवत आहे. गडावरती जायला वीस ते पंचवीस मिनिटेच लागतात. या भागातील किल्ले पाहायचे असतील तर खूप सुंदर ट्रेक इथे प्लॅन करता येईल. Korigad, घनगड, सुधागड आणि सरसगड अशी गडांची शृंखलाच आहे. कोरीगडाची आणखी काही नावे आहेत, शहागड, कोराईगड. मंडळी, Korigad एका भिंतीसारखाच भासतो. गडमाथा म्हणजे एक भले मोठे पठार. गडाची तटबंदी साधारण दीड किलोमीटरची आहे, त्यामुळे गडफेरी घालायला थोडासा वेळ लागू शकतो.
तर मंडळी, हा होता धुक्यात हरवलेला Korigad.
तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवा, कारण तुमच्या फीडबॅकवरती आपलं चॅनल चालतं. तुम्हाला व्हिडिओज आवडले तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पहिल्यांदा चॅनलला भेट दिले सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुन्हा एकदा असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. मंडळी, किल्ल्याचा हा पहिला दरवाजा पार करून आपण आलो आणि जसं की प्रत्येक किल्ल्यावर बघता, दरवाजा पार केल्यानंतर तुम्हाला देव.